हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि तुम्ही म्हणता राणीताई व्हाईट साडीची भानगड काय? तर आता पुढे जाऊन आलेले आहे नवरात्र आणि नवरात्रीचे 9 कलर पाहिजेत. व्हिडिओ कंटिन्यू करायचा आणि पाहिजे आहेत छान असे 9 कलर. व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करायचे. मस्त असे कलर पाहून घ्यायचे. पहिला कलर असणार आहे व्हाईट कलर. कसा दिसतोय, मस्त आहे का? तर आपल्याला पाहायचा आहे दुसरा कलर. एवढे उपवास तापवास म्हटलं की आपल्याला एकदम आतुरता असते की कलर पण पाहिजे, काहीतरी करमून जाण्यासाठी लागतच आहे. तर पहा छान असा रेड कलर आणि रेड कलरचं पण तेवढंच महत्व असणार आहे. त्याच्यामुळे देवीने सुद्धा 9 कलर वेअर केलेले आहेत नवरात्रीमध्ये. 9 कलर तर आपल्याला दिसत आहेत. तर छान असा पहा तक्षशिलाचा रेड कलर. तर मस्त असा कलर असणार आहे रॉयल ब्ल्यू कलर. आणि याचे बॉर्डर पाहिजे. नारायणपेठ साडी म्हटलं की एक वर्ष झालं ट्रेंडिंगला आहे. मस्त असं बॉर्डर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा 2-3 आता व्हरायटी येत आहेत. बॉर्डर सुद्धा चेंज येते. तर हा पदर पहा किती मनमोहक आहे, मस्त असा पदर आणि साडी पहा किती छान आहे. तर हा तिसरा कलर जाणार आहे आपला. छान असा येलो कलर जो चौथा कलर असणार आहे. आणि ड्रेप केल्यानंतर पण पाहिजे कांजीवरम मध्ये जाणारी साडी आहे, अगदी छान सॉफ्ट आणि चापून चुपून बसणारी आहे. तर पाहायचा हिचा पदर वगैरे किती छान चापून चुपून बसलाय. तर लवकरात लवकर घाई करायची, जो कलर नाही पाहायचा आहे आणि लवकर यायचं खरेदीला. तर ताई आपल्याला पाहायचं आहे जो पाचवा कलर असणार आहे आणि किती सुंदर अशी आपण पान पैठणी वेअर केली आहे. मस्त अशी पान पैठणी आहे. आणि पाचवा कलर जो असणार आहे green colour, bottle green colour, मस्त असा बॉटल ग्रीन कलर. कशी मग नाद आहे ना, पण सहावा कलर आहे लक्षात ठेवायचं ताई, नाहीतर व्हिडिओ पाहायच्या नादात कलरचा कितवा नंबरचा कितवा कलर आहे विसरून जायचं नाहीये. छान असा ग्रे कलर आहे जो सहावा कलर असणार आहे. आणि मी जी वेअर केली आहे साडी गडवाल साडीमध्ये आहे पहा, सुंदर असं फॅब्रिक जाणार आहे आणि कॉटन मध्ये जातं, त्याच्यामुळे साडी अगदी छान दिसते. तर आपल्याला पाहायचं आहे सातवा कलर. छान असा सातवा कलर पाहून घ्यायचा आणि पहा मुनिया पैठणी असणार आहे आणि ऑल ओव्हर बुट्टा जात आहे. तर ड्रेप केल्यानंतर अगदी छान दिसते. तर सातवा कलर ताई लक्षात ठेवायचा आहे. तर पाहायचा आहे आपल्याला आठवा कलर. छान असा आठवा कलर मोरपंखी जाणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आपल्या शॉपमध्ये भेटणार आहेत. मी जरा फास्टच बोलते, पण फास्ट बोलत असेल तर कमेंट करून नक्की सांगायचंय. छान असा मोरपंखी कलर जो आठवा कलर जाणार आहे.
काठपदर साडी वेअर केली की अगदी सणासुदीचा कालावधी वाटतो आणि अगदी छान पण लुक येतो. पहा किती सुंदर साडी दिसते ड्रेप केल्यानंतर. आणि ही जी साडी वेअर केली मी, मोदक साडी असणार आहे आणि ड्रेप केल्यानंतर चापून चुपून बसले. अगदी काठपदर असून पण तेवढी छान दिसते. तर छान अशा राण्यांसाठी राणी कलर आहे, पाहून घ्यायचा आहे, काय सुंदर दिसतंय. ऑल ओव्हर जर कलांजली म्हटलंय की बॉर्डरला महत्व असतं. जे बॉर्डर असते अगदी कॉपर मध्ये जाणारी असती. आणि पदर पहा, पैठणी म्हटलं की पदरावरती मोर लागतोच. छान असा मोर दिसला की मन कसं असं आनंदी होतं. तर पहा, छान असा राणी कलर असणार आहे, जो नववा कलर असणार आहे. ताई, सगळे कलर पाहून झालेत. व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करायचे आणि नवीन बघत असाल तर आपले चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन साड्या आणि रोज नवीन एक साडी बघायलाच भेटते.